गुड मॉर्निंग. जस्ट उठले. श्री आणि श्रीचे बाबा उठले नाही, झोपले. तर रात्री खूप पाऊस होता, लाईट ये जा ये जा करत होते. श्री झोपली नाही. गॅलरीत पण खूप पाणी झालं, त्यात मी कपडे काढायचे विसरले होते, ते पण भिजले. हे बघा गॅलरीत पाणी, पायपुसणी पण खूप भिजली आहे, पाणी येते. हे सगळं वाळत टाकते, आधी गॅलरी क्लीन करते, त्यानंतर माझं आवरून घेते. का तर कपडे नॉर्मल ओले झाले तर जाऊ दे, सुकतील नंतर. तर दोघं झोपलेत खूप शांत. तर मी चहा बनवते आत्ता आणि त्यानंतर आवरायला स्टार्ट करते, का तर उठायला खूप लेट झाला आहे आज मला पण. आधी ब्रश वगैरे करून घेते, मग चहा पिते, त्यानंतर आवरते. सागर रात्री उशिरा जेवलेत वाटतं मग उठून, का तर आधी बोलले जेवायचं नाही, का तर त्यांची पण तब्येत ठीक नाही आहे. आणि हॉलमध्ये तर काय पसारा नाही आहे तसं. चला, मी पहिली क्लीन केली का तर खूप असं भिजलं होतं. आता ठीक आहे, चला. घेतला गॅलरीत पहिला, का तर आवरलं नाही काही, का तर पटकन घरातली कामं आवरून मला श्रीच्या प्रोजेक्टचं पण बघायचं आहे. काल काय कंप्लीट केलं नाही, आता बाकीच्या पण येतं. तर म्हटलं आधी घरातली कामं आवरावं, ते उठायच्या आधी छानपैकी चहा पिऊन घेते, मग पटपट काम आवरायला बरं पडतं. आणि मला उठल्या उठल्या पहिला चहाच लागतो. तर ब्रश केला आणि चहा घेतला. आता सागर चला ना, तर गॅलरीत बसले. एका साईडला मसाला भात बनवलाय आणि आता म्हणलं नाही का धपाटे बनवावे थोडेसे. आता गावाहून येतानाच पीठ घेऊन आले होते मी. तर आधी हे रुमाल कट करताना जे यूज करत नाही तोच रुमाल घेतलाय मी. आणि हे बघा असं झालं की फाटून गेला. आता व्हाईटवालंच घ्यायचं होतं मला, तर ते नाही झालं, जाऊ दे. तर आता हे दुसऱ्या ह्याचं बनवते, मस्त होईल. लय भूक लागली का? ते थापून ह्याच्या आधी खूप दिवस झालं बनवलं होतं, एवढं बनवलं का तर पीठ जरा जास्तच घट्ट झालं माझ्याकडनं आणि ह्या दोघांना भुका पण लागल्या.
स्वयंपाकाला थोडासा लेट झाला होता का तर ह्यांची तब्येत पण ठीक नव्हती. सगळ्या गोष्टी पटपट मॅनेज करायचं म्हटलं ना थोडासा लेट होतो. आणि शेजारी काम चालू होतं त्यामुळं मशिनरीचा वगैरे खूप आवाज येत होता. तर त्यानंतर म्हटलं जाऊ द्या मी वाईस टाकते. त्यांना भूक लागली होती, पटपट असे धपाटे बनवले. तुमच्या इकडे ह्याला धपाटेच म्हणत असतील, आमच्या इकडं असं सेम लाटून तळल्यानंतर त्याला कोंडगुळे म्हणतात. तर गा गावाला होते तेव्हा सासूबाईंनी बनवले होते, का तर तसे पण खूप छान लागतात, पण तेलकट होतात, त्यामुळं मलाही आवडत नाही तेलकट आणि ह्यांना पण आवडत नाही. आणि फर्स्ट टाईम माझ्या कार्टूनला खूप आवडलं हे माहिती आहे. त्यासोबतच मी इमलीची चटणी पण बनवली होती. म्हटलं पटकन आवरावं, थोडासा मसाला भात पण केला होता आणि ते जेवायला पण बसले होते. तब्येत जरा जास्तच डाऊन होती त्यांची, व्हायरल इन्फेक्शन झालं होतं. मलाही झालं होतं आठ नऊ दहा दिवस मला त्रास खूप होत होता. त्यानंतर ह्यांना सेम माझ्यासारखाच झाला, पूर्ण घसा बोलता येत नाही, दुखतंय वगैरे. तर आता थोडंसं ठीक म्हणजे ठीक वाटतंय, पण म्हणले नाही का जेवण वगैरे करावं आणि टॅबलेट वगैरे घेऊन आराम करतील. आणि कार्टून घरी म्हणल्यावर आराम कोणाचाच होणार नाही. पटकन स्वयंपाक आवरावा म्हटलं आणि त्यानंतर ना असे पण गावा
हम्म.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया.
असले तरी मला काय वाटतं ना पण. हम्म. धपाटे छान झाले. तसं ताट वाढून घेतले धपाटे आणि ही चिंच पाणी घेतले मी. आता चिंचची चटणी आहे, पाणी नाही. आणि छान आहे ना.
हा.
झाल्यानंतर किचन आवरलं, भांडे सगळे आवरून घेतले. त्यानंतर कपडे खूप सारे होते, कपडे धुवून टाकले. हे बघा कपडेच कपडे सगळे. तर श्री बाहेर जाते म्हणून गॅलरी बंद केली. आत्ता जस्ट म्हटलं केस वगैरे विचरावेत आणि श्रीचं पण थोडंसं आवरावं, का तिचे पण केस खूप खराब झाले. तर ही जे केस वगैरे बांधते, थोडासा आराम करतोच. आता सगळी कामं झालेत. श्री इकडे इतके कुटाने करते, कारण द्यायला एक नंबर आहेत.
गतलून गेलं होतं, हे गतलून गेलं होतं.
हा गोतलून. आणि हे घरामध्ये काय केले सगळ्या?
मी देतो मी देतो.
मी फटके देऊ का?
मी तर छोराला गेली होती, छोराला.
श्रीचा जुडा खूप छान दिसतोय. सागर बघितलं? सगळ्या फ्रेंड्सला कर एकदा. कुणाचं शिकली? कुणी शिकवलं?
मामी.
मम्मीने शिकवलं. नाही तू माझ्या
कोणचं?
चहा झाला रेडी का तर सागरला बाहेर जायचंय.
आहे.
तू तू साडी माझी ठेवती का रोज नीट? मग मला साडी नीट ठेवता येत नाही, सगळ्या कपाटातल्या साड्या पाडून घेतल्या.
नाही, पाहिलं नाही.
मग कुणी पाडलं?
ते तूच पाळलं.
तूच.
मी ठेवत होते म्हणून.
जुटी फटके देऊ का मी? नौटंकी. अरे सगळं बनवून झालं होतं माझं, फक्त त्याला नाही का ब्लॅक आणि नाही का डार्क करायचं. तर दादा आला होता, तर दादा बसलाय आणि हे कार्टून इकडं लगेच कलर घेऊन रेडी झाले. तर जेवण झालं, आवरलं, भांडे बिंडे राहिलेत फक्त. म्हणलं आधी ते करायच्या आधी एवढे सारे प्रोजेक्ट आहेत त्यातला एक तरी कंप्लीट करते, बाकीचे हो नाही हो माहीत नाही. तर अजून तीन चार दिवस आहेत. तर दादाची मदत घेतली आम्ही आत्ता आणि चालू आहे. आणि हे मधी मधी करणार नाही असं कधी होणारच नाही. अय तू झोप. हा काय हे सगळं मी केलं.
मी बी केलं, मी बी केलं, मी बी केलं मी.
दादा फक्त उगा आता घे, आता स्केच पेनने कामं चालू केले फक्त आल आलाय म्हणून.
अरे कलर.
तशी माझी ड्रॉइंग चांग छान होती, स्कूलमध्ये होती तेव्हा.
हा माझी बी होत.
हो का?
दादा हा ना.
तू हा ना, तू चुचुंदरी लय आगाव आहे.
हा.
हा ना दादा, हा दादा बोलतोय ना, दादा बी तुझ्यासारखाच आहे.
हा. हा दादा बघतोय.
खूप छान होती हा.
हो म्हातारी आजी,
मताली बोलली आजी, मताली आजी बोलली.
मग तू म्हातारी झाली आता.
नाही, मी मताली नाही झाली, तू मताली झाली.
तूच म्हातारा झालाय असं म्हणायचंय का?
दादा मतारा दादा नाही, दादा नाही मतारा दादा, मम्मी मताली झाली.
सागर इकडे आओ. झालं कंप्लीट, हे आतमध्येच राहिले, आता हे करते सकाळी. कसं झालंय? छान झालंय ना दादा?
हा.
रात्र झाली ना आमचा पाय दुखतो आणि बाबाकडून रोज झोपताना पाय दाबून घ्यायची ही पद्धतच आहे. त्यांना किती जरी लेट झाला तवर झोपत नाही माहिती. हो काय पाहिजे कशाला? दादा तर झोपी गेला मगाशी तिकडल्या साईडला.
मी दाबलो ना.
आता अजून झोपा नाही, वाजलेत बारा. का तर मला पण मगाशी ते चा नाही का तिचं ते प्रोजेक्टचं बनवलं, त्यानंतर मी थोड्याशा रील्स काढल्या. रील्स खूप छान निघल्या, खूप दिवसांनी काढल्या. आपल्या रील्स येत नाहीत यूट्यूबला, खूप जणांची कमेंट पण येते. पण ठीक आहे, आता इथून पुढं डेली येईल. तरी पण हे आजारीत आता मग आवाज निघा नाही इतक्या वेळ झाला, <laughs> कसे शांत येतं. तर आजारी तर म्हणजे मला जे प्रॉब्लेम झाला होता तोच झाला आहे त्यांना घशाचा, एकदम असा फुल जाम झाला, दुखतंय दुखतंय ते दुखतंय. हम्म. बोलू नको.
मला पण लई त्रास व्हायचा, त्यांना वाटायचं त्रास होत नाही. आठ दिवस कंटिन्यू, आठ आठ नऊ दिवस होत होता.
काय झालं?
काय कुणी डोकं दाबत होतं तुझं? हां, कान दाबत होतो कोण तुझं? हा, तुम्ही दाबत होता. मी पण दाबून दिले ना रात्री डोकं.
कोण
ए, झूट बोलतो ए बा बाबा झू झूट बोलतेत ना. मी बा डोकं दाबलं ना रात्री बाबाचं, दाबलं ना मम्मा मम्मानी.
नाही.
ओय झुटी बाबासारखी
दुती बाबा थाकी दुती दुती सीता बाबा दुती
तू तू हा ना. बाबा झुटी का श्री झुटी आहे?
बाबा दुती
मम मम्मा मम्माने डोकं दाबलं ना बाबाचं रात्री?
नाही. बाबा मम्माने माझ डोकं दाबलं माझं.
तुझं दाबून दिलं, बाबाचं पण दिलं. बाबा ऑफिसून आल्यावर विक्स लावून दिली नव्हती का बाबाला?
माझं बुटाला यावलं
अरे यार, तुला बी लावा लागेल. दिसलं नाही इकडे? झालं चालू. तर चला आपला व्हिडिओ इथेच एंड करू.
पोटाला यावलं पोटाला पोटाला इथं पोटाला
सकाळी लवकर उठायचंय आणि आत्ता वाजलेत बारा. पोटाला विक्स लावायचंय. हां बरं ठीक आहे. तर चला आपला आजचा व्हिडिओ इथेच एंड करू.
इथं इथं
Bye bye, good night. Shri bye bye, good night बोल सगळ्यांना प्लीज.
नाही. नाही.
अरे सगळे तुला म्हणते ना वाव श्रीषा किती गुड आहे.
नाही.
नाही ना? मम्माला बोल बाय, गुड नाईट श्री.
नाही.
नो तर हट.
नाही.
Good night.
आता
हां ओके, ओ गुड नाईट.
काय बोलायचं आता? आता काय बोलायचं?
आवाज येत नाही ना बिचारे. ठीक आहे, मी बॉटलमध्ये गरम पाणी करून ठेवलं, उशाला आणून ठेवते. ओके.